नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत काकडगाव येथे एक मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी. नामपूर पोलीस स्टेशन अंतर्गत बागलाण तालुक्यातील काकडगाव येथील शिवारात मृतदेह आढळल्याची घटना गुरुवारी घडली. काकडगाव शिवारातील एका खाजगी शेतात मालेगाव तालुक्यातील विराणे येथील आदिवासी समाजाच्या मजुरी काम करणाऱ्या मजुराचा बेवारस मृतदेह आढळल्याची घटना घडली असून मृतदेह नामपूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केले असून रुग्णालय परिसरात आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे यांनी घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत समजले नव्हते. घटनेचा तपास तसेच जाबजबाब सुरू होते. या घटनेची सर्वत्र चर्चा होत असून परिसरामध्ये बेवारस मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण काकडे, नामपूर. धन्यवाद.